नाही एफ आय आरमध्ये तक्रार फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार एकूण सहा आरोपी त्यांनी स्पष्टपणे नावानिशी सांगितलेले आहेत आणि इतर त्यांचे साथीदार असं नमूद केलेलं आहे सखोल तपासानंतर आपल्याला सर्व एकूण आरोपी निष्पन्न किती होतात त्याप्रमाणे संख्या निश्चिती होईल एकूण किती राऊंड सर या पोलीस स्टेशनमध्ये फायर करण्यात आले प्राथमिक तपासानुसार आत्तापर्यंत तिथं लक्षात आलेलं आहे की दहा राऊंड्स फायर केलेले आहेत एका रिव्हॉल्वरमधून सहा राऊंड आणि दुसऱ्या रिव्हॉल्वरमधून चार राऊंड्स फायर केल्याचं प्रथम दर्शनी निष्पन्न झालेलं आहे नाही द्वारली गावामध्ये जी जमीन आहे त्या जमिनीच्या विकसन कराराच्या अनुषंगानं मूळ सुरुवात झालेली आहे आणि तिथं जी जमीन आहे ती एकनाथ जाधव यांची एकनाथ जाव जाधव हे एक दलित बंधू आहेत आणि त्यांची महारवतनाची जमीन आहे त्या महारवतना जमिनीच्या अनुषंगानं ॲडव्हान्स देणं आणि करार करणं कर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट अशा अनुषंगानं वेगवेगळे ते वादविवाद आहेत वेगवेगळ्या न्यायालयामध्ये पण ते गेलेले आहेत रेव्हेन्यू कोर्टामध्ये गेलेले आहेत परंतु यामध्ये तिथं जेव्हा बिल्डरनी का काही दिवसापूर्वी तिथं कब्जा घेतला तर त्या कब्जाला त्या मूळ मालकाने विरोध केलेला आहे त्या अनुषंगानं कब्जाला विरोध करणाऱ्या लोकांमध्ये म्हणून महेश गायकवाड यांच्याविरुद्ध तक्रार द्यायला काही लोक येत आली होती ज्यामध्ये वैभव गायकवाड हे सुद्धा आले होते आणि त्यावेळेस त्यानंतर मग ज्यांच्यावर तक्रार होते महेश गायकवाड राहुल पाटील हे पण इथं पोलीस स्टेशनला आले दोन्ही गट समोरासमोर झाल्यानंतर काही आरडा उरडा आणि काही बोलाचाली झाल्या त्या बोलाचाली होऊ नयेत म्हणून पोलीस दल प्रयत्न करत होतं तेवढ्यात तिथं आमदार श्री गणपत गायकवाड हे पण आले आणि ते पोलीस स्टेशनमध्ये बसलेले होते जेव्हा बाहेर जास्त आवाज आला तेव्हा पी आय श्री जगताप हे बाहेर आले आणि जमावाला तिथल्या उपस्थित लोकांना सांगत होते की शांतता ठेवा परंतु त्याच दरम्यान तिथं आतमध्ये महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावरती आमदार गणपत गायकवाड यांनी निशाणा धरून त्यांना जिवे ठार मारण्यासाठीच्या उद्देशानं फायर केला ज्यांच्या गोळ्या त्यांना लागल्या आणि त्यात ते जखमी झाले कोसळले आणि रक्तबंबळ झाले म्हणजे की स्वतःच्या स्वतःच्या बचावासाठी आणि मुलाला मारहाण होत होती फायर केले तसं काय घडलं होतं यामध्ये मी स्पष्ट सांगतो आहे की हा जे फाय हे जे फायरिंग झालेलं आहे हे आत्मसंरक्षणासाठी अजिबात झालेलं नाही आहे त्याचं कारण असं आहे की जे जखमी आहेत महेश गायकवाड राहुल पाटील हे आपल्याला सी सी टी व्हीमध्ये पण स्पष्ट दिसतं आहे की ते सी सी टी व्ही फुटेज बाहेरच्या बाजूला काय चाललेलं आहे याचं चा सी सी टी व्ही फुटेज बघत होते आणि ते शांतपणे बसलेले असताना इवन गाफील असताना त्यांचं लक्ष फुटेजच्या डिस्प्लेकडे असताना अचानकपणे यांनी उठून निशाणा धरून त्यांच्यावरती फायरिंग केलेलं आहे